मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, सगळ्यांना एक आतुरता आहे की आपला देव बकासुर मित्रांनो मैदानामध्ये कधी येणार आणि कधी पळणार मित्रांनो. तर मित्रांनो, उद्या होत असलेल्या ओपन मैदान पिंपरी खुर्द या ठिकाणी होत असलेल्या ओपन मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका मित्रांनो देव बकासूरच्या मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4वरती आणि मित्रांनो गट क्रमांक 27 तास क्रमांक 5वरती. मित्रांनो, 100% उद्या आपला देव बकासूर या मैदानामध्ये पळताना दिसेल. आणि मित्रांनो, निसर्ग गार्डन कात्रज यांची देखील या मैदानामध्ये चिठ्ठी निघालेली आहे. मोरुमचा सुंदर देखील आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसेल. श्रीनाथ केसरी मैदानामध्ये थारचा मानकरी जो झालेला असा रुद्रा देखील उद्याच्या ओपन मैदानामध्ये पळताना दिसेल. कदमीचा शंभू देखील उद्या मैदानामध्ये पळताना दिसेल. तर मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा आपला देव मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंदकेसरी बकासूरचा उद्याचा पैरा कोण असेल मित्रांनो, आणि गाडी उद्या टॉपच पळणार आहे.